आज गुरुवारी श्रीरामपूर येथे सकाळी दहा वाजता दाखल झालेली स्वर्गीय वैकुंठभाई मेहता सहकार दिंडी मेन रोड, शिवाजी रोड मार्गे अपूर्वा हॉल येथे सांगता समारंभ करून लोणीकडे रवाना झाली. अडीच तास चाललेली दिंडी व पालखीची मिरवणुकीबरोबर साडेचार किलोमीटर वाजत गाजत तीनशे पेक्षा जास्त महिला व पुरुष सहभागी झाले होते. सहाय्यक निबंधक श्री संदीप रुद्राक्ष व सहाय्यक निबंधक कार्यालयातील सहकार अधिकारी ही पूर्णवेळ दिंडीत सहभागी होते. श्रीरामपूर तालुक्यातील सर्व पतसंस्थांनी यात शंभर टक्के सहभाग तर नोंदवलाच, याशिवाय तालुक्यातील विकास सोसायट्यांचेही प्रतिनिधी उत्साहाने सहभागी झाले होते. सर्वांना फेटे बांधलेले होते. ढोलताशांचा गजर, चौका चौकात पुष्पवृष्टी, फटाक्यांच्या लडी, प्रत्येक चौकात महिला व पुरुष उत्साहाने फुगडी खेळत नाचत नाचत दिंडीत सहभागी होत होते, अशी माहिती महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे संचालक व श्रीरामपूर तालुका पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष श्री वासुदेव काळे यांनी दिली. श्रीरामपूर तालुक्यातील पतसंस्था चळवळ एकसंध व एकत्रितपणे श्री काळे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असल्याचे हे द्योतक आहे, असे तालुका फेडरेशनचे उपाध्यक्ष श्री अनिरुद्ध महाले यांनी यावेळी सांगितले. श्रीरामपूर तालुक्यातील सर्व पतसंस्थांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक या दिंडीत उत्साहाने सामील झाल्यामुळे दिंडी भव्य दिव्य झाल्याची माहिती तालुका फेडरेशनचे संचालक श्री साहेबराव वाबळे व श्री संजय गोरे यांनी दिली. श्री समीरभाई बागवान यांनी दिंडीचे नियोजनात सुसूत्रता आणली. श्री अमोल जोशी व श्री दिगंबर कुलकर्णी यांनी कार्यक्रमाची आखणी केली होती. या दिंडीत श्री करणदादा ससाने, श्री सिद्धार्थ मुरकुटे, सचिन गुजर, सुशीला नवले, विद्या काळे, रवींद्र खटोड, रकटे सर, अरुण पाटील नाईक, मधुकर सातव, याकूबभाई बागवान, सोमनाथ लोखंडे, भूषण साठे, राधिका पवार, प्रवीण लुक्कड, अशोक राशीनकर, शेषराव पवार, श्री साठे, अशोक थोरे, श्रीनिवास बिहानी, पीओसी सॉफ्टवेअरचे अर्जुन कोळसे व योगेश कडसकर सहभागी झाले होते.
आंतरराष्ट्रीय सहकार परिषद दोन हजार पंचवीस निमित्त महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनने नऊ तारखेला आंतरराष्ट्रीय सहकार परिषद शिर्डी ठेवली. या सहकार परिषदेसाठी दोन दिंड्या निघाल्या होत्या. एक नागपूरवरून एकोणतीस तारखेला निघाली आणि एक मुंबईवरून तीस तारखेला निघाली. नागपूरवरून जी एकोणतीस तारखेला दिंडी निघाली त्या श्रीरामपूरमध्ये स्वर्गीय वैकुंठभाई मेहता सहकार दिंडी तिचं आगमन काल रात्री इथं साडेआठ वाजता झालं. आज सकाळी साडेनऊ वाजता या दिंडीचं शहराच्या मुख्य रस्त्यावरनं दिंडी आणि पालखी याचं वाजत गाजत श्रीरामपूर तालुका पतसंस्था फेडरेशनच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. श्रीरामपूर तालुक्यातील सर्वच्या सर्व पतसंस्था या सहकार दिंडीत सहभागी झाल्या होत्या. साधारण तीनशे लोकांची उपस्थिती आणि विशेषतः महिलांचा सहभाग अत्यंत उल्लेखनीय होता. प्रत्येक चौका चौकात प्रत्येक संस्थेच्या वतीनं फटाक्यांचं आतिषबाजी करण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात महिला अत्यंत उत्साहाने फुगडी खेळत होत्या. हे जे सहकारमय वातावरण श्रीरामपूर तालुका फेडरेशनच्या वतीनं करण्याचा प्रयत्न झाला, त्यासाठी तालुक्यातील सगळ्याच पतसंस्था यांचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सर्व पदाधिकारी, अधिकारी आणि सर्व कर्मचारी यांचा खूप मोलाचा सहभाग होता. सात दहा वाजता सुरू झाली दिंडी, साडेबारा वाजता या दिंडीचा समारोप अपूर्व हॉल येथे झाला आणि अपूर्व हॉलमध्ये समारोपाला साधारण अडीचशे लोक समारोपापर्यंत उपस्थित होते. समारोपानंतर सर्व उपस्थितांना दिंडीत जे सहभागी होते, दिंडीपर्यंत रथ होते, जे पीचा रथ असेल, बुलढाणा अर्बनचा रथ आहे, महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचा रथ होता, गिरनार पतसंस्थेचा रथ होता, तसंच गोवर्धन परिषदेचा रथ होता. या रथाबरोबर असलेले सर्व रथ रथचक्रधारक आणि त्या सहभागी असलेले सर्व उत्साही कर्मचारी अतिशय संख्येने उपस्थित होते ते आणि तालुक्यातील तीनशेच्या आसपास त्या चळवळीतील स उत्साही कार्यकर्ते सहभागी झाले होते. प्रत्येक चौका चौकात पतसंस्थेच्या वतीनं, शहरातील सन्मान्य विविध पक्षाच्या वतीनं, विविध पक्षाच्या पदाधिकारी वतीनं ठिकठिकाणी त्याचं स्वागत करण्यात आलं. विविध पक्षाचे पदाधिकारी सुद्धा या दिंडीत उत्साहाने सहभागी झाले होते. तसंच जिल्हा सहकारी बँकेजवळ त्याचं स्वागत करण्यात आलं आणि मेन रोड, शिवाजी रोड या मार्गे साधारण चार किलोमीटर ही दिंडीचा प्रवास सर्वांनी उत्साहाने नऊ दहा ते साडेबारा पायी प्रवास करून अडीच किलोमीटरचा प्रवास करून ह्या दिंडीचा समारोप अपूर्व येथे करण्यात आला. या दिंडीत महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनची जी अपेक्षा होती त्या अपेक्षेनुसार श्रीरामपूर तालुक्यातून तालुक्यासारख्या ठिकाणी अत्यंत मोठ्या प्रमाणात सर्वांच्या सहकार्याने आम्ही हा दिंडीचा कार्यक्रम पार पाडला. याबद्दल मला तालुक्या सर्व पतसंस्थांना विशेष धन्यवाद द्यावे वाटतात. तसंच महाराष्ट्र शासनाचा सहभाग असल्यामुळे आणि तालुक्याचे अत्यंत सर्व लोकप्रिय असलेले आमचे सहाय्यक निबंधक संदीप रुद्राक्ष साहेब यांचे सर्व सहकार अधिकारी यांनी या गेले पंधरा दिवस या नियोजनासाठी खूप मोलाची मदत केली. आज सर्व सहकार अधिकारी सन्मान्य सहाय्यक निबंधक साहेब रुद्राक्षे आणि इतर विविध लोक या दिंडीत पूर्ण वेळ सहभागी होते. त्याबद्दल त्यांचे विशेष आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय सहकार.